ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बापू के डर से, तेरे बापू के डर से, तेरे बापू के डर से.
ए सेवक, कसली वाह्यात गाणी बोलतोयस रे?
झाला काय झाला?
अरे गाणी कशी असावीत ऐक.
कशी? हा,
हम्म. ओम शांती ओम, ओम शांती ओम, ओम शांती ओम.
वा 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 वा.
मेरे उमर के नौजवानों, दिल ना लगाना ओ दीवानो, ओम शांती ओम, बोलो ओम शांती ओम, बोलो ओम.
ओ आजीनो, झाला हा काय झालाय?
भजन.
हा भजन होता. झाला तुमचा भजन ऐकून मला कापरा भरला.
अरे काय सुंदर भावार्थ आहे ओवीचा.
कोणाच्या भावाचा? ओ ओ ओ
तर कवी काय म्हणतोय?
काय?
माझ्या वयाच्या तरुण तरुणींनो, तुमचं मन कुठेही लावू नका, फक्त प्रभू भक्तीतच लावा.
हा हा. अजून तुमचे पाय कुठं आहेत?
हे बघ.
झाला तुम्ही माझा साक्षात्कार केला हो.
अरे साक्षात्कार केला जात नाही रे, साक्षात्कार होतो.
झाला आताच काय तर झाला.
अरे वा, साक्षात मा दुर्गा आणि महिषासुराचा रिव्हर्स देखावा आमच्या घरात.
रिवर्स म्हणजे?
रिव्हर्स म्हणजे उलटा. नॉर्मली कसं असतं, मा दुर्गा बारीक असते आणि महिषासूर जाड असतो. आपल्याकडे उलट आहे, महिषासूर काडी आणि मा दुर्गा जाडी.
अजिनू
झाली हा झाली चेष्टा सुरू झाली.
सॉरी, हा,
कुठे गेला होतास रे उंडगायला?
महिषासुराकडे.
हा
अगं महेश सुर्वेकडे गेलो होतो.
कशाला?
अगं त्याच्याकडे तो पोपट आहे ना, त्याला झोप येत नाहीये.
मग तू अंगाई गायला गेला होतास?
अगदी बरोबर. अगं प्राणी मित्र म्हणून मी माझं कर्तव्य पार पडलंय आणि तो झोपला.
कायमचा.
काय
हा, त्यांच्या घरी ती जुई नावाची मोलकर नाही ना, तिने मला फोन केला नव्हता.
काय बोलली?
ती म्हणली मला यांनी गायला गाळा काढला आणि ह्यांचा आवाज ऐकून तू पपटान मानच टाकली.
कुठे गेला?
दुसऱ्या पपटाला मारायला.
Family dot com.
आई आई आई,
अगं कशाला केकटतेस?
अगं कशाला केकटतेस काय? माझा शॅम्पू कुठे मिळत नाहीये मला.
असेल इकडेच कुठेतरी ठेवला असेल डाव्या हाताने.
आई प्लीज, तुला माहितीये माझ्या सगळ्या वस्तू मी व्यवस्थित जागच्या जागी ठेवते.
माहितीये माहितीये मला. त्यात एवढं भडकायला काय झालं?
अगं आई, आज सायन्सचं प्रॅक्टिकल आहे, मला कॉलेजमध्ये लवकर पोचायचं, शॅम्पू मिळत नाहीये.
मग दुसरा शॅम्पू लाव.
आई प्लीज हा, एक तर कालपासून डोक्यात खाज येते, वैताग आलाय.
म्हणजे
म्हणजे उवा झाल्या आहेत.
शी
हम्म. अगं आई, ते पण प्राणीच आहेत, त्यांनाही जगण्याचा हक्क आहे.
अच्छा, म्हणजे या सगळ्या कारस्थानामागे तुझा हात आहे तर?
अगदी बरोबर. प्राणी मित्र म्हणून मी तुला त्यांचा जीव घेऊ देणार नाहीये.
हो, पण एका प्राण्याची हत्या करण्यापासून तुम्हाला अडवू शकत नाहीस.
कोणाची ग?
तुझी.
ए, संजू थांब थांब, मी बघते काय ते. काय रे, तुला कोणी हे उद्योग करायला सांगितलेत?
आई, मी बेटाचा अध्यक्ष असल्यामुळे माझ्यावरती फार मोठ्या मोठ्या जबाबदार आहे.
ह? आधी घरातल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडा, मग अध्यक्षपद भूषवा.
संजू तू जरा गप्प बसशील?
अगं पण तू त्याला सांग.
मी बघते ना काय ते, थांब जरा. बरं बेटा, हे बेटा नावाचं खूळ काय आहे?
बेटा माझ्या संस्थेचं नाव आहे, बचे है थोडेसे ॲनिमल्स. त्या संस्थेचा मी एकमेव अध्यक्ष आणि सभासद आहे. आणि ह्या दुष्ट पोरीला मी कुठल्याही प्राण्याचा जीव घेऊ देणार नाहीये.
हो, आणि मी तुझा जीव घेतला तर?
हो,
थांब थांब जरा थांब, मी विचारते त्याला.
अगं थांब जरा, काय मला कॉलेजला जायचंय ना.
एक थांब ना, मी बघतेय ना.
पण
सॅम, तिची शॅम्पूची बाटली कुठे ठेवली असेल मला सांग, नाही तर ना मी आता.
कुठे?
माझ्या कपाटच्या ड्रॉवरमध्ये. दादा.
ओके, मी मी शोधते. Thank you.
ओ एकमेव संस्थेचे एकमेव सभासद, चला जरा घरातली कामं करा जरा.
आई, तू माझ्या संस्थेला हिणवतेस. अगं माझ्याकडे असे खूप लोक येतात, तुला माहिती आहे का मला भेटायला?
वा, म्हणजे या जगामध्ये तुझ्यासारखे काम चुकार आणि आयतं गिळणारी लोक बरीच आहेत म्हणायची.
माँ, तुम्हारा ये लड़का तुम्हारा नाम रोशन करके रहेगा.
पहिले घर में नाम रोशन करो, नाक्यावर जा आणि गिरणीतून दळणाचा डबा घेऊन ये. चल निघ निघ. नाम रोशन करतोय, जळलं मेलं लक्षण.
समिधा, समिधा बाहेर ये. समिधा, समिधा,
काय हो, काय झालं ओरडायला?
अगं माझे बूट मी ऑफिसला घालून जात होते, सापडत नाही आहेत.
काय आलं? हा, असं कसं होईल, इथेच तर होते.
होते की नाही?
हो
इथं होते की नाही? तू पाहिलेस ना?
हो ना.
मग आता बघ बरं, नाही आहेत तिथे.
अहो नाहीयेत, दिसत नाहीयेत.
हो मग नाहीच आहेत तर दिसतील कसे ना? कुठे ठेवलेत कसे कोणा?
हो, काल ऑफिसमधून येताना घालून आला होतात ना तुम्ही, की ऑफिसमध्येच ठेवून आलात?
ऑफिसमध्ये विसरायला तो काय जेवणाचा डबा आहे का? आणि तुला काय वाटतं ऑफिसमध्ये मी अनवाणी पायाने घरी आलो का?
ते पण खरंच आहे म्हणा. काय करायचं आता?
हो ते.
शूज तुमचे कुठे गेले?
गुड मॉर्निंग पॉप्स, काय चाललंय?
अरे माझे बूट सापडत नाहीयेत, ऑफिसला घालून जायचे.
हो,
कोणते ते चामड्याचे?
चामड्याचे, करेक्ट, तू पाहिलं तेच ना तेच.
कुठे आहेत?
ते कचऱ्याच्या डब्यात
काय
कचऱ्याच्या डब्यात? अरे नवीन होते ते, साडेचारशे रुपयाला घेतले होते ते. कचऱ्याच्या डब्यात गेले कसे? त्यांना काय पाय फुटले की काय?
कसे गेले कचऱ्याच्या डब्यात?
मीच टाकले.
तू का टाकलेस?
आजपासून ह्या घरात चामडं बंद.
अरे मला चामड्याचे शूज आवडतात, रबरी शूज घालून ऑफिसला जाऊ का?
चामडं हे प्राण्यांच्या कातडीपासून बनवलेलं असतं, कळलं? त्यामुळे ह्या घरात कातडं चालणार नाही.
पण आता आता काय घालू?
एक मिनिट थांबा जरा. हे घ्या पैसे, दुकानात जा आणि शूज घ्या तुमच्यासाठी.
हे एवढे पैसे तू कुठून आणलेस?
तुम्हीच दिलेले आहेत मला काल.
मी?
याला बेल्ट आणि वॉलेट घ्यायचा होता ना, पण आता तर ह्याने चामडं वर्ज्य केलंय, मग ह्याला काही त्या पैशांचा उपयोग नाही, म्हणून मी तुम्हाला परत केले.
अगं पण आत
आता पण बिण काही नाही, उशीर होतोय ना तुम्हाला, निघा बघू तुम्ही,
माझी लोक चुकेल.
निघा पटकन.
हो निघतो निघतो निघतो,
आता काय राहिलं?
नवीन घेतो चामड्याचे, संध्याकाळी आल्यावर दाखवतो तुला.
अहो लोकल चुकेल.
हा लोकल लोकल.
बाय.
आई, मला पण जरा बाहेर जायचंय, दे ना पैसे दे ना.
हम्म तू बघितलंस ना आता सगळे पैसे मी त्यांना दिले, मग बरं ते जाऊ दे. आज तुझ्या जेवणाचं काय?
का घरी जेवण नाही?
जेवण आहे पण तू नाही जेवायचास, नॉनव्हेज आहे.
मग का? मग मी काय येऊ?
तू की नाही आज उपवास कर, उपवास तुझ्या प्राणी मित्रांसाठी. कशी काय आयडिया?
अगं ए आई, ए आई ऐक ना, अगं ए अगं मला
Family dot com.
मच्छर आहे काय काय ग, या मच्छरांनी ना माझं जीवन हैराण करून टाकलंय. ऐ ग,
आजो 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 काय कर आजो मी आहे,
हट हट. हा मच्छर ग.
मी मच्छर आहे?
अगं तू मच्छर नाही ग, या मच्छराने हैराण केलंय ग, फोडलंय नुसतं.
हो ग, आणि ढेकणांनी पण. शी आजी, ढेकूण एवढा असतो का?
ढेकूण माझ्या चष्म्यात ना एवढा दिसतो, दिसणार नाही.
मग चष्मा काढ आणि बघ.
ढेकूण.
बर ते जाऊ दे, सर्वात महत्वाचं म्हणजे घरातली कीटकनाशकाची बाटली कुठेही मिळत नाहीये, गायब झालीये.
अगं हो ग, मी पण मच्छर पळवण्याची अगरबत्ती शोधते, पण ती पण कुठे गायब झाली कळत नाहीये.
काय माहिती.
ए, आजी गेलीस की काय?
नाही.
आई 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 आई
अगं आई, अरे काय आई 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 काय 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 काय
अरे काय झालं?
किचन मध्ये
हो काय काय
किचन मध्ये काय? हा भूत पाहिलंस?
नाही
मग वाघ पाहिलास? थांब, त्या वाघाची मानच मोडून टाकते.
नाही, उंदीर उंदीर आहे किचन मध्ये. अगं कसा बसा जीव वाचवून मी इथपर्यंत आले संजू.
हो अगं पण काय, तू कुठे बघितलास उंदीर?
किचन मध्ये. अगं अगं पोळ्या करायच्या म्हणून डबा काढण्यासाठी मी कपाट उघडायला गेले तर तो कपाटात होता.
हा, कोण उंदीर?
नाही ग, पिठाचा डबा, पिठाचा डबा काढला तर त्याच्या मागे
हा, त्याच्या मागे होता उंदीर?
नाही, त्याच्या मागे मागच्या महिन्यात केलेले पापड सापडले.
आता झापड मारी ना, मुद्द्याचा बोल.
आई, पिठाचा डबा घेऊन मी मागे पलटले तर समोर
हा, समोर ठेवला पिठाचा डबा.
समोर उंदीर होता.
काय?
देवा. संजू
अहो हे बघ हे बघ आई, तू घाबरू नकोस. याच्यावर काही उपाय आहे की नाही?
आहे, उंदीर मारायचं औषध आणायला पाहिजे.
गेल्याच आठवड्यात बाबांनी आणलं होतं ना.
हो, पण ते सापडत नाहीये.
घरातली सगळी कीटकनाशक गेली कुठे?
माहित नाही.
चला, मला माझ्या सायन्स प्रोजेक्टची तयारी करायची, तुम्ही दोघं कीटकनाशक शोधत बसा.
संजू, संजू उंदराला मारायला हवं की नाही?
गप्प बस.
संजू मला मदत,
तू दादाला सांग उंदराला मारायला, मला सांगू नकोस.
संजू, आई, आई मला मदत करा ना उंदराला मारायला.
शी.
समिधा, मला चंडिका स्तोत्र वाचायचंय, मी जाते.
रात्री वाचायला.
हा नाही नाही, तू बघ ते.
आई, आई तुम्ही नका ना मला सोडून जाऊ.
हा तू उंदीर उंदीर मार. नाही नाही उंदीर.
असं काय करताय आई?
हा हा हा.
आता मी काय करू? मी नाही करणार जेवण, जा. आता काय करायचं जेवणाचं? मी नाही करणार जेवण.
जेवण नाही करणार तर मग आज काय आराम करणार का?
आराम कसला, डोक्याला ताप झालाय माझ्या.
डोक्याला ताप झाला ना, ठीक आहे.
हम्म.
बरं, ताप होण्यासारखी काय घटना घडली?
या घरामध्ये की नाही माणसांपेक्षा प्राणीच जास्त संचार करतायत.
<laughs> घर म्हटल्यानंतर काय काय बोलतेस तू?
मग खरंच बोलते मी. किचन मध्ये उंदरांचा त्रास, बेडरूम मध्ये मच्छरचा त्रास आणि गाद्यांमध्ये ढेकणांचा त्रास. हे घर आहे की प्राणी संग्रहालय?
हा, ते आपण नंतर ठरवू, तू आधी शांत हो.
शांत कसली होऊ? घरातली सगळी कीटकनाशकं पण गायब झाली आहेत.
अरे हा कोणाचा उद्योग?
दल्ला तर आम्ही सगळा कचऱ्याच्या पेटीत फेकून दिला.
तू तुझ्या माझी शेती,
जला माझ्यावर कशा रागवताव?
मग काय तुझी आरती ओवाळू?
मला तर सांगितलं तर आम्ही केला.
कोणी सांगितलं?
मी
तू?
हो, येस. आपण त्या छोट्या छोट्या जीवांना मारून का आपल्या पदरात पाप पाडून घ्यायचं?
तुला ढेकूण मच्छर हे क्यूट क्यूट वाटतात
का हे क्यूट क्यूट असू शकत नाहीत?
ते आम्हाला माहित नाही, पण तुझा स्क्रू नक्की ढिला आहे.
अरे हे बघ, सगळे प्राणी ना माणसांच्या सोबत नाही राहू शकत. काही माणसाला उपकारक असतात, काही अपायकारक असतात. आता उंदराचं बघ ना, जन्मल्यापासून मरेपर्यंत मिळेल ती गोष्ट कुरतडत राहतो तो, अन्नधान्याची नासधूस करतो, मच्छर त्यांच्यामुळे मलेरिया होतो, रोगराई फैलावते.
का त्यांच्यामध्ये जीव नसतो?
नाही नाही, जीव असतो हे कबूल आहे, पण मगाशी मी दोन गटात सांगितलं ना, काही प्राणी उपकारक असतात, घोडा, बैल, कुत्रा, हत्ती, उंट, हा ते माणसाच्या सोबत राहू शकतात. पण साप विषारी ठेवशील का ड्रॉवरमध्ये? हा घालशील त्या ड्रॉवरमध्ये हात? उदाहरणार्थ आता मच्छर, ढेकूण
आणि सॅम. बरोबर, सॅम हा या घरातला सगळ्यात जास्त उपद्रवी प्राणी आहे.
त्याला मग त्यांचा काय करायचं आता?
एक काम कर, ह्याच्यावर मॉस्किटोचा स्प्रे मार आणि याला बाहेर नेऊन टाक.
हा. केवढा मोठा स्प्रे लागल?
जेवढा लागेल तेवढा बाजारातून विकत आण.
ते काही करतील काय?
कळलं?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.